आले तर काय होईल? स्वादिष्ट असं असं वाटेल आपल्याला की आपण खरंच पोटभर जेवलोय का हे कळणारही नाही आणि पुन्हा पुन्हा पाहू. तर तुम्ही प्लीज हा पिक्चर आज तर पहा, पण त्याच्यानंतर तो फॉरवर्डही करा. फक्त स्वतःपाठी ठेवू नका, कारण का स्वतःकडे राहिलं तर काय होईल? स्वांत सुख आहे, ते आपल्याला नको आहे. आपल्याला पाहिजे खरंच मराठी चित्रपट. या माणसाला आणि चंद्रकांत ठक्कर यांना मी याच्यासाठी सांगेन की त्यांनी सांगितलं की काही आम्हाला त्यांनी आम्ही कोणीही त्रास दिला नाही. खरं हे अतिशय खोटं आहे. हे त्यांचं अज्ञान आहे. सुरुवात पहिली फिल्म असली की कळत नाही नेमका कुठे त्रास होतोय. दुसरी फिल्म करतील तेव्हा कळेल त्यांना. पण मी सांगतोय की इथपर्यंत फिल्म आणणं म्हणजे काय. नागेश भोसले इथे बसलेत, बरेचसे दिग्दर्शक इथे बसलेले आहेत आणि तुम्ही पत्रकार, तुम्हाला माहिती आहे की बाहेर असे होर्डिंग्स लावणं म्हणजे आज PVR मध्ये बाहेर समोर पाणीपुरीचा पोस्टर लागणं, बाजूला भूलभुलैया असणं, मला वाटतंय तेच म्हणतात की डंके की चोट पर अगर करना है तो कुछ करो. आणि मी यांचं ऐकलं होतं की आम्ही व्यवसाय करणार आहे, तेव्हा जर आम्ही व्यावसायिक पद्धतीने जर बघितला कलेला तर ते कदाचित आम्ही नक्कीच सक्सेसफुल करू शकू. आणि मला असं वाटतंय आत्तापर्यंत ते अगदीच प्रोफेशनल राहिलेले आहेत, यात कुठलाही अमॅच्युरिशपणा नाही आहे. आणि रमेश चौधरी याच्याबद्दल जर नाही बोललो तर चुकीचं ठरेल, कारण का एक असा दिग्दर्शक आहे की जो आजही जेव्हा त्याला फोन करतो तेव्हा असं वाटतं की आपण पटकन पोचायला पाहिजे, मला वाटतं आपण आत्ता लेट आहोत. म्हणजे साधारण 6:30 वाजता मला असं वाटलं होतं की मी लेट आहे. त्यामुळे असा दिग्दर्शक जो तुम्हाला ऑलवेज ऑन टोज ठेवतो किंवा इंटरेस्टेड ठेवतो, तेव्हा या प्रोजेक्टमध्ये काम करून मला स्वतःला आनंद मिळाला. आणि दुसरी गोष्ट मला असं वाटतं मला काहीतरी शिकायला मिळालं. एक वकील मी सत्यामध्ये केला होता आणि आता एक वकील पाणीपुरीमध्ये बघा.
Thank you so much sir. जसं आता मकरंद सर म्हणाले तसं परत परत पाणीपुरीला मला वाटतं कोणीच नाही म्हणू शकत नाही. दरवेळी पाणीपुरी समोर आली की आपण तिकडे वळतोच. तसंच या सिनेमाच्या बाबतीतही घडो हीच शुभेच्छा. आणि वळते आपल्या सहनिर्मात्यांकडे. चंद्रकांत ठक्करजी, आज फायनली तो दिवस आहे, प्रीमियरसाठी आपण उभे आहोत. सो how you feel आणि मुळात हे सगळे तुमच्या पाठीशी उभे आहेत, त्यांना काय सांगाल?
नमस्कार.
सगळ्यात पहिले तर आम्ही तुम्हाला निमंत्रण दिले आणि तुम्ही आमचे नातेवाईक, मित्रमंडळी समजून इथं आलेत, त्याबद्दल खरंच मनापासून तुमचा आभार आहे. पिक्चर छान झाला आहे, सगळेच सांगतात. फक्त एक छोटीशी विनंती, कारण मॅडमनी मला 3 वेळ म्हटलं 2 मिनिटापेक्षा जास्त बोलू नका. तुम्हाला पिक्चर आवडणार आहे याची 110% गॅरंटी, कारण कोणीही कमी मेहनत घेतलेली नाही आहे. तुमच्याकडनं एकच अपेक्षा आहे, जेवढा जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला हा पिक्चर पोहोचवता येईल तिथपर्यंत पोहोचवा. आम्ही जिंकलो आणि आमच्या जिंकण्यामध्ये खरं म्हणजे पिक्चर बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल, कमर्शियल साईडला सोडा, याच्यामध्ये एक भावनिक साथ पण आहे, इमोशनल पण आहे. आजकाल संसार तुटतात, ते आम्ही जोडायचा प्रयत्न केलेला आहे. 100% आमच्या वकील साहेबांनी भरपूर मेहनत घेतली. पिक्चर बघितल्यावर तुम्हाला कळेल की त्यांची काय मेहनत आहे. एकही घर त्यांनी तुटू दिलं नाही. मी तुम्हाला सांगतो, इथं जाताना फक्त देवाची शपथ घेऊन जा की तुम्ही एक पण घर वाचवलं तर पुण्य तुम्हालाही भेटेल, थोडंसं आम्हालाही द्या. धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you so much. यानंतर सिनेमाचे दिग्दर्शक, सगळ्यात महत्त्वाचं आज त्यांच्यासाठी आजचा महत्त्वाचा क्षण आहे, रमेश चौधरीजी.
गणपती बाप्पा मोरया. सर्वप्रथम 1.5 वर्षानंतर जे काही प्रोडक्ट आहे सगळ्यांच्या मेहनतीनं आज आपल्या समोर येते, आपण ते पाहावं, त्याची चव चाखावी आणि नंतर अभिप्राय द्यावा की अभिव्यक्त व्हावं. मी 2 मिनटं फक्त घेतो, जास्तही वेळ घेत नाही. फिल्मसाठी जशी आत्ता मी फ्रंटला आहे तशी माझी बॅक टीम आहे, त्यांना मी आमंत्रित करतो एकेकाला 5 मिनिटासाठी फक्त. ह्या फिल्मला जबरदस्त असं बीजीएम ज्यांनी दिलं, अमर मोहिले सर. अमर सर आहेत का या ठिकाणी?
जोरदार टाळ्यांनी त्यांचंही स्वागत करूया.
अमर सर. अच्छा, अजित दादा, अजित परब, अच्छा, मंदार चोळकर सर, मंदार आपटे दादा, सिंगर आपल्या फिल्मचे. या सर, मंदार दादा या. फिल्मचे DOP माझे सिद्धेश संतोष मोरे या. फिल्मचे आमचे पटकथा संवाद संजय नवगिरे आज या ठिकाणी नाही आहेत. प्रेझेंटर म्हणून आमचे अभय गीते सर आज या ठिकाणी नाही आहेत. त्यानंतर माझी direction team Vishal 1, Vishal 2, Vishal Jadhav, Vishal Patil, आमचे आर्ट डिरेक्टर छबीलाल, आमचे कॉस्ट्युम्स डिपार्टमेंट, आमचे लाईन प्रोड्युसर जयप्रकाश, आमचे सेकंड DOP आपले दिग्विजयजी, आमचे कलरिस्ट संदीप सोनवणे सर, साऊंड आमचे इंजिनियर जयंत दादा, जयंत हल्दीकर सर आज या ठिकाणी. या सिनेमामधले सपोर्टिंग कलाकार देव झुंबरे, विशाल आहेत, देव झुंबरे आहेत, अजून बरेच जण आज या ठिकाणी आहेत. प्लीज पुढे या, जे आज या ठिकाणी असेल सगळ्यांनी आज या ठिकाणी या 2 मिनिटासाठी. Yes, thank you.
सिनेमातील सगळे तंत्रज्ञ इथे येऊ देत, आपण एक छान फोटोही मिळेल. पण तत्पूर्वी मला ऋषिकेश सरांकडेही वळायचं आहे. ऋषिकेश जोशी, <laughs> कशाला नाही सर, एक थोडक्यात, मी जास्त वेळ नाही घेणार आहे. एका <laughs> ते मगाशी जरा आपलं असंच.
माझ्यावर एकदम डाव का टाकला सर? बरं, मी असं म्हणेन, माझ्या वतीनं शिवाली बोलेल आता.
हे माझ्या कानात आधीच सांगितलेलं त्यांनी. खूप छान वाटतंय मला. मी खरं तर दादा तुम्ही नव्हतात तेव्हा मी बरंच बोलले यूट्यूबवर, एकदा खरंच बघा, मी खूप बोलले खरं तर आणि मला खूप छान वाटतंय एवढ्या मोठ्या टीमसोबत इथे उभं राहून आणि इस्पेशली एवढे सगळे मोठे कलाकार आणि आमचे डिरेक्टर यांच्यासोबत राहून. मी खूप लहान आहे आणि thank you so much तुम्ही मला बोलायला दिलं.
तुम्ही टाळून तिला बोलण्याची संधी दिलेली, पण
Thank you so much.
टाळायचं असं काही नाही आहे. मी तिला म्हटलं माझ्याकडे चुकून नंबर माईक आला तर प्लीज तू प्लीज बोल माझ्या वतीनं, तर ती तिच्या वतीनंच बोलली, बरं झालं. आणि त्याच्यात तिने काही माझ्या तक्रारीही केल्या की मी नव्हतो प्रमोशनला वगैरे टाईप. तर बाकी काय आत्ता असं मी वेगळं काही सांगण्याची गरज नाही. त्यांनी मला माईक दिला म्हणजे बाकीचे लोक येईपर्यंत वेळ भरून काढायची काम माझ्याकडे असतंच ते. तर तुम्ही आज उत्साहानं शोसाठी आलाय, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सिनेमा बघा आणि एन्जॉय करा, तुम्हाला जाम मजा येणार आहे सिनेमा बघून. आणि शक्य तितक्या सगळ्या आपल्या आप्तेष्ट नातेवाईक मित्रपरिवार या लोकांना सांगा सिनेमा बघायला. आणि तुम्ही एवढी प्रसिद्धी कराल तेवढा सिनेमा जास्त पोचेल. धन्यवाद.
Thank you so much. पण मी जरी असं म्हणाले असले की फक्त मकरंद सर बोलणार आहे, तरी पण विशाखाताई मी परत तुला रिक्वेस्ट करणारच आहे, कारण की तुझ्या वतीने एक आम्हाला काय आजच्या दिवशी आज फायनली प्रीमियर आहे.
अरे
दिग्दर्शक म्हणतायत की आपण खूप गोड दिसत आहात.
thank you. त्यांनी तर मला मगाशी ओळखलंच नाही कोण आहे आणि म्हणाले मी तुझ्या प्रेमात पडलोय असं म्हणाले आता खाली. <laughs> म्हटलं ते असू दे, त्यांनी काही फरक नाही पडत. खूप छान वाटतंय सगळेजण इथे आलेत, सगळी टीम पण आलेली आहे. फिल्म छान झालीच आहे. नावाप्रमाणे चटकदार नात्यांची गंमत आहे, मिसळ आहे, थोडीशी भेसळ पण आहे, थोडी मगाशी सगळ्या चवींची मारामारी पण आहे. त्या पण मारामारीतून जी तृप्तीची ढेकर येणार आहे ती कमालीची असणार आहे. त्यातून एक सामाजिक काय संदेश दिला जातोय जो मनोरंजनाद्वारे दिला जातोय. आणि आता काय म्हणूया, असे कॉमेडी कॉमेडी फिल्म्स आपण बघतोच, पण या अशा पद्धतीच्या फिल्म्स पण येण्याची गरज आहे. जरी विषय नेहमीचा असला तरी तो वेगळ्या पद्धतीने हाताळला. मी फार बोलत नाही, आपण सगळे बघायला आलायत. बघितल्यावर तुम्ही सगळे सांगा आम्हाला कशी फिल्म वाटली तुम्हा सगळ्यांना, आणि खूप लोकांपर्यंत पोचवा. चांगले चांगले थिएटर्स त्यांनी अवेलेबल करून दिले, तिथे लोकांना आपल्या आपल्या सगळ्या नातेवाईकांना पाठवा. काही पासेस वगैरे मिळणार असतील तर विचारून घ्या तसं.
हे जे एवढं स्पीडअप करून आपण सगळ्यांनी आता इथे सगळं व्यक्त केलेलं आहे. खऱ्या अर्थाने पाणीपुरी आहे, पटापटा पटापटा एक एक पुरी संपत आलेली. पण एक शेवटचं छोटंसं एक गोष्ट आहे, जसं आपण सगळ्यांचे इथे आभार मानलेले आहेत आल्याबद्दल, सगळे शुभचिंतक, सगळे स्नेही, तसंच काही जण असतात जे पडद्याच्या मागे उभे राहून या सिनेमाला पाठिंबा देत असतात, त्यांचाही मोठा हातभार आहे. त्यापैकीच एक म्हणजेच डॉक्टर सौ सुप्रियाताई मोडक यांना आज इथे शुभेच्छा व्यक्त करायच्या आहेत या सिनेमाच्या प्रती. कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या त्या संस्थापक आणि अध्यक्ष आहेत.
आणि लाखो महिलांशी कनेक्टेड आहेत आणि आपल्या सिनेमाचा जो विषय आहे तो त्यांच्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य त्या करतायत. Thank you so much ma'am. आपणही दोन शब्दात इथे तुमच्या शुभेच्छा या सिनेमासाठी आपण व्यक्त करा.
सर्वांना नमस्कार. कल्याणी महिला संस्था ही गेले 26 वर्ष काम करते आहे, पण पहिल्यांदाच असं वाटलं की हा विषय काहीतरी वेगळा आहे, कारण आम्ही पण जे घटस्फोटाचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलं आहे, तर जवळजवळ आत्तापर्यंत 3500 केसेस आम्ही मिटवले आहेत आणि कुटुंब बसवलेले आहेत. त्यामुळे हा विषय माझ्या आवडीचा होता. त्यामध्ये 350 मुलांचा माझा अनाथ आश्रम आहे. त्यामध्ये पण बऱ्याच मुला मुलींना जेव्हा मुलींना बाहेर दिल्या जातं तर तू अनाथ आहे म्हणून घटस्फोट घेऊन परत मुली आमच्या अनाथ आश्रमात येतात, असं होऊ नये. या चित्रपटाचे ट्रेलर जे आहेत, माझ्या मते मी 2000 ग्रुपला रोज हे पाठवते आहे. त्यामुळे मला असं वाटतं आहे का, आणि हास्य जत्रामधली सगळी टीम म्हटली की माझ्या आवडीची टीम, मकरंद सर आवडीचे आणि माझे मानस भाऊ म्हणून ठक्कर सर जे उभे आहेत, तर मला असं वाटलं की यामध्ये कमर्शियल पार्ट हा वेगळा झाला, पण त्यामध्ये तुम्ही जी पुरी ठेवली आहे ती पुरी घरातलं जी कौटुंबिक महिला आहे ती आहे आणि त्याच्यातलं चटकदार पाणी हे तिचं कुटुंब आहे. जर ते समरस झालं तर कुटुंब नेहमी चांगलं चालू शकतं असं मला वाटतं. त्यामुळे मी आत्तापर्यंत 3 थिएटर बुक केलेले आहेत, हे सरांना मी सांगणार होते. त्यामुळे वेरूळसारख्या ठिकाणी ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागामध्ये अत्यंत छोट्या छोट्या गोष्टींवरनं महिला जवळ येतात, लांब जातात, पण शहरी भागांमध्ये हे घटस्फोटाचं प्रमाण जास्त वाढलं आहे. त्याच्या पाठीमागे आहे फक्त इगो. तो जर बंद झाला किंवा महिलांनी समजून घेतला तर मला असं वाटतं की सगळ्यांचे कुटुंब छान होतील. आणि ह्या प्रीमियमला मला सरांनी बोलवलं आणि सगळ्यांना मला भेटायला मिळालं तर खूप छान वाटतं आहे. आणि जर पुढच्या वर्षी मला काही चान्स मिळाले तर ह्या टीमला मी दुबईला घेऊन जाईल नक्की.
वा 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 वा, thank you so much ma'am, thank you so much, thank you so much.
ताईंना धन्यवाद. ताई खरंच सोशल फार मोठं काम करतोय आणि सगळ्यांना सांगताना मला अजून एक आनंद होतो. त्यांनी फार मला बांधून ठेवलं, बोलू नका बोलू नका म्हणून मी बोलत नाही. आजच्या तारखेला आमचे 18 शो ऑलरेडी बुक आहेत. म्हणजे हे आम्हाला नक्की झालं की आम्ही सक्सेस होणार, त्याच्यात वाद नाही. हे का बुक झाले? तुमच्यासारख्या लोकांनीच लोकांपर्यंत पोहोचवलेले आणि त्यामुळे तो बुक झालाय. तर तुमच्या लोकांचे पहिले एकदा आभार ॲडव्हान्समध्ये. धन्यवाद.
Thank you so much.
एक सेकंद. आमच्या मनीषा मॅडम म्हणजे गोरेगावचं काम बघतात अध्यक्ष म्हणून, त्यांनी पण आता ठरवलं पाणीपुरीची मी सगळी स्टोरी तिला सांगत होते, ती संस्थेचं काम बघते, तर तिने आत्ता लगेच सांगितलं की मी गोरेगावमध्ये एक थिएटर भरेल एवढ्या महिला तरी मी बुक करते.
Thank you so much. Sorry, मी सगळ्यांचा उत्साह आहे समजू शकते, पण सिनेमा
आणि अजून एक अनाउन्समेंट. असं लोक म्हणतात की मराठी थिएटरला, मराठी मूवीला थिएटर मिळत नाही. आपल्याला 125 थिएटर मिळाले prime shows. Panorama distributor, thank you. इथं बसले सुशांतजी. सुशांतजी, where are you? चलो, thank you very much.